सोलापूरात आयपीएस अशोक कामटे जयंतीनिमित्त अभिवादन. अशोक कामटे विचार मंचातर्फे आयपीएस अशोक कामटे यांच्या अडुसष्टाव्या जयंतीनिमित्त कामटे विचार मंचचे सल्लागार राजू हौशेट्टी यांच्या हस्ते आयपीएस अशोक कामटे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. त्याप्रसंगी शहीद अशोक कामटे विचार मंचचे अध्यक्ष योगेश कुंदूर, शोभा सामाजिक संस्था निरंजन बोद्धुल, ओम साई प्रतिष्ठानचे रुपेश करपेकर, युवा नेते विवेक फुटाणे. या प्रसंगी बोलताना निरंजन बोद्धुल म्हणाले की शहीद अशोक कामटे विचार मंचमुळे शहीद अशोक कामटे यांचं कार्य सोलापूरकरांना नेहमी प्रेरणादायी ठरतं. शहीद अशोक कामटे कायम सोलापूरकरांच्या हृदयात राहतील. या प्रसंगी मनोज मलकोनाईक, गिरीश विजापुरे, सतीश मानेकर, मल्लू नलोगल, राजू पालकर, कुणाल चौरे, अप्पा पतंगे, विकास कुंदूर, प्रदीप पतंगे, शशिकांत जवळकर, संजय बेंबळगी, राजेश माने, ज्ञानेश्वर बिराजदार, अशोक तेलकर, राजू कलशेट्टी आदी मान्यवरांच्या उपस्थितीत कामटे जयंती करण्यात आली. आयपीएस अशोक कामटे यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन करताना राजू हौशेट्टी, योगेश कुंदूर, रुपेश करपेकर, निरंजन बोहुल, अभि फुटाणे, विकास कुंदूर, प्रदीप पतंगे, शशिकांत जवळकर, संजय बेंबळगी, राजेश माने, ज्ञानेश्वर बिराजदार, अशोक तेलकर, राजू कलशेट्टी आदी मान्यवरांच्या उपस्थितीत कामटे जयंती करण्यात आली.
सन दोन हजार सहा ते आठच्या कालावधीत सोलापुरात त्यांनी पोलीस आयुक्त ही पदवी सोलापूरमध्ये त्यांनी पद स्वीकारलं होतं. त्या काळानंतर सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठ रोजी मुंबई येथे झालेल्या आतंकवादी हल्ल्यात त्यांना वीरमरण आलं. त्यांच्या स्मरणार्थ सोलापुरात शहीद अशोक कामटे विचारमंच ही संघटना गेल्या पंधरा वर्षापासून काम करत असून भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करते. तरी हजारो शेकडो रक्तदात्यांनी शहीदांना श्रद्धांजली रक्तदानाने अर्पण केली आहे. आज अशोक कामटे साहेबांची जयंती असून त्यांच्या जयंतीनिमित्त त्यांना विनम्र अभिवादन करण्यासाठी कामटेप्रेमी उपस्थित आहेत.
Shri Markandeya butterfly garden Montessori English medium school, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी.